Phaltan गेल्या चोवीस तासामध्ये वीर धरणातून कालच्या तारखेला बघितलं पंचावन्न हजार क्युसेक्सनं सुरुवातीला विसर्ग काल दुपारी अडीचच्या दरम्यान नीरा नदीमध्ये सोडण्यात आला होता. त्यानंतर सायंकाळी सातच्या सुमारास हा विसर्ग साडेत्रेसष्ट हजार क्युसेक्स इतका करण्यात आला होता. परंतु धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यामुळं आज सकाळी सात वाजल्या सुमारास विसर्ग जो आहे तो चोवीस हजार क्युसेक्सच्या दरम्यान करण्यात आलेला आहे. काल आपल्या तालुक्यातील जे कमी उंचीचे बंधाऱ्यावरील पूल आहेत, म्हणजे होळचा पूल असेल, कांबळेश्वर असेल, जिंतीच्या बंधाऱ्यावर पूल असेल, आसूचा पूल असेल, असे बरेचसे बंधाऱ्यावरचे पूल जे आहेत, दगडी जुने पूल जे आहेत ज्यांची उंची कमी असते ते पाण्याखाली गेले होते. परंतु आज सकाळपासून मी पाहणी केली, आज होळचा पूल असेल किंवा कांबळेश्वर असेल ह्या ठिकाणाची जी आहे ती पाण्याची पातळी कमी झालेली आहे. खुंटेचा पूल आहे आणि बहुतांश ठिकाणी जे आहे आपलं आता पा पाणी जे आहे, पाण्याची पातळी जी आहे ते बंधाऱ्याच्या पुलाच्या पण एक दोन तीन फूट खाली गेलेली आहे. वरून विसर्ग कमी झाल्यामुळं पाण्याची पातळी कमी झालेली आहे. तरी देखील अद्याप मी सांगितल्याप्रमाणे आज साडेतेवीस हजार क्युसेक्स ह्या दराने विसर्ग सुरू आहे. आपण बघू शकता आसूच्या बंधाऱ्यावरून अद्याप देखील पाणी वाहत आहे. तर माझी सर्व फलटण तालुक्यातील नागरिकांना आणि विशेषतः नीरा नदी काठावरच्या गावातील नागरिकांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे जे आहे आपला जीव धोक्यात घालून अशा दगडी बंधाऱ्यावरून वाहतूक किंवा प्रवास करू नये. त्याचप्रमाणे नदीपात्रात उतरण्याचा प्रयत्न करू नये. आपली जनावरांना देखील जनावरे धुणं असेल किंवा त्यांना पाणी पाजण्यासाठी देखील नदी नदीमध्ये त्या उतरू नये किंवा अन्य कुठलंही कारण असेल. शिवाय आज आणि कदाचित उद्या आणि परवा दिवशी देखील रविवार असल्यामुळे शाळांना सुट्टी आहे. तर विशेषतः नदीकाठच्या गावातील पालकांनी काळजी घेतली पाहिजे की आपली मुलं जे आहेत ती विनाकारण खेळण्याच्यासाठी नदीच्या कडेला म्हणजे उत्सुकतेनं जे आहे, ज्याला वर्षा पर्यटन म्हणतात, अशा पद्धतीने जे आहे मुलं नदी काठाला किंवा बंधाऱ्याच्या ठिकाणी येऊ नयेत ह्याची देखील काळजी घ्यावी असं देखील मी आवाहन करतोय. सर्व नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं आणखीन एक विनंती आहे की पाऊस पाऊस आपला कंटिन्युअस संततधार चालू आहे, तर अनावश्यक रीतीने आपला कुठलाही प्रवास असेल तो टाळावा आणि आवश्यक कारणासाठीच प्रवास करावा. आणि विशेषतः मी परत एकदा आवाहन करतो की अशा बंधाऱ्याच्या ठिकाणी जरी बंधाऱ्याच्या खालून पाणी वाहत असले आपल्याला दिसत असेल एक दोन फूट तरी देखील आपल्या अंदाजाप्रमाणे अंदाज घेऊन त्याप्रमाणे वाहतूक करावी. शक्यतो बंधाऱ्यावरून थोडं जरी पाणी वाहत असेल तरी त्या ठिकाणी चालत देखील जाऊ नये किंवा आपली गाडी देखील घालण्याचा प्रयत्न करू नये, याने आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासन वतीनं मी सर्वांना पुन्हा एकदा ह्या पद्धतीने आवाहन करू इच्छितो. धन्यवाद.